चला सगळ्यांना शुभ दुपार. आता वाजले साडेबारा. हॉटेलवरून व्हिडिओ सुरू करते. तर चल चला सगळ्यांना शुभ दुपार. तर कशा आहात सगळे? मस्त असाल, मजेत असाल. सध्या थंडी खूप आहे आणि आपलं हॉटेल आहे शिर्डी हायवेला. तर मी इकडं बसलेली आहे. अजून तब्येत खूप खराब आहे, <laughs> सर्दी. घरी जायचं आहे जेवण करायला. तर म्हटलं तुमच्याशी छोटीशी रेसिपी. असे शिर्डीचे गाड्या जात असतात, पालख्या जात असतात, छान दर्शन होतं सकाळी सकाळी. चला आता एक छान पालखीचं आपण दर्शन घेऊ आणि मग जेवायला जाऊ. तर चॅनलवर येता पण सबस्क्राईब का करत नाही, तर प्लीज सबस्क्राईब करा. छान छान व्हिडिओ येणार आहे तुम्हाला. चला आता घरी निघते. मिस्टर आले आता, ते बसले हॉटेलमध्ये. मला जायचं आहे घरी जेवण करायला आणि छान छोटीशी रेसिपी पण घेणार आहे. तर चला आता घरी भेटू. आधी दर्शन घेऊ पालखीचं छान. तर इकडनं येते नाशिक, हा नाशिक रोड आहे, म्हणजे नाशिकचा रस्ता आहे हा, नाशिकवरून येणारा इकडं शिर्डीला जातो. तर चला एक पालखी येते, आवाज येतोय थोडासा, तुम्हाला दर्शन देते आणि मग घरी जाऊ आपण. चला इथं गॅस पेटून घेतला मी असं. तर चला आज सकाळचं रुटीन शेअर करतोय तुमच्याशी. तर सकाळी सकाळी आज रेसिपी करायला घेतली आहे. तर इथं खोबरा किस आहे एक वाटी, इथं तीळ आहे. ते आमचे गावठी आहे बरं का, आमच्याकडे अशा कलरचे येतात थोडे, याचा कलर असा हे राहतो बरं का, असा ब्राऊन ब्राऊन. आणि पॉलिशवाले येतात ते व्हाईट राहतात. तर आम्ही हेच वापरतो नेहमी गावठी. तर इथं घेतलं आहे मी जायफळ पूड. तर गुळाच्या पदार्थांना जायफळ वापरायची, जायफळ पूड, आणि साखरेच्या पदार्थांना वेलची पूड वापरायची. इथे घेतलं आहे पाऊण वाटी गूळ, पाऊण वाटी तीळ आणि पाऊण वाटीच खोबरा किस आहे, बारीक किस आहे हा. आणि तुम्ही जर जाड घेणार असाल तर मग जाड खोबऱ्याचा किस आणि तीळ एकत्रच मिक्सरला दळायचे. तर आता मी खोबरा किस दळणार नाही आहे कारण तो बारीक आहे, फक्त तीळ भाजून आणि दळून घेणार आहे. चला आता रेसिपीला सुरुवात करू. तर सगळ्यांना शुभ दुपार. चला इथं तीळ टाकून घेतले आणि तडतड होईपर्यंत बघा आवाज येतोय तडतड.
जास्त भाजू नाही द्यायचे, छान तडतड आवाज येईपर्यंत. तर चला, छान तडतड आवाज येतोय, तर तीळ भाजले गेले. असं हलवत राहायचं सारखं, म्हणजे मग ते उडते नाही जास्त. तीळ काढून घेऊ, छान कलर आला. इथं किस पण थोडा मी भाजून घेते. मी थोडे तीळ काढून ठेवणार आहे, आपल्याला वरून लागणार आहे. चला, इथं तीळ आपल्याला दळून घ्यायचे मिक्सरला. थोडे थंड झाले तर आपल्याला यात वडी थापायची. इथं मी तूप लावून घेते. एक चमचा तूप घेतलं आहे गावठी, एक वाटी गूळ घेतला आहे मी. पोहे खायचे दोन चमचे पाणी. चला, याचा आपल्याला पाक करून घ्यायचा आहे. चला, असं मिक्सर करून घेतलं होतं मी बारीक, आणि खूप छान वास येतोय बरं का याचा, भाजलेला असल्यामुळं. तर चला, इथं पाक होतोय. तर पाक चेक करायचं आहे ना, पण अजून झालेला नाही आहे. असे बुडबुडे यायला लागले का फेस बघा असा, मग पाक झालेला आहे. पण तरी चेक करायचं, मी चेक करताना दाखवते, थांबा. तर चला, पाकाला कलर छान आला. तर आता वेलची पूड, जायफळ पूड टाकायची आहे. चला, इथं जायफळ पूड चेक करू. तर इथं पाक रेडी आहे. तर बघा, छान गोळी होती आहे, तार पण धरली आहे. तर छान झालं. तर मी दाखवते. तर बघा असं. तर चला, पाक रेडी आहे. आता आपल्याला यात सगळं हे टाकून घ्यायचं आहे. चला, इथं आपण जी पूड केली होती ती टाकून घ्यायची आहे. खोबरा किस छान मिक्स करून घ्यायचं. छान झालं आहे आपलं हे. तर आता आपल्याला याची घाई करायची थोडी. पिक्चर नको. आता काढून घेतलं मी. वडी सेट करून घेते मी. थोडी घाई करायची, गरम आहे. थोडा खोबरा किस जे आपण ठेवले होते बाजूला ते. चला, इथं जे आपण तीळ थोडा खोबरा किस हे केलं ना भुरभुरला, त्याचं थोडं दाबून घ्यायचं आणि छान झाली वडी. थोडं थ थंड झाल्यावर, म्हणजे थोडं गरम असल्यावरच वड्या पाडून घ्यायच्या, नाही तर वड्या पडते नाही. तर चला, इथं वड्या पाडून घेते मी. परत थंड झाल्या का पडणार नाही.
झाले, नक्की करून बघा. आणि कमी साहित्यात आहे बरं का, खूप दोन ते तीन वस्तूंमध्येच होत्या. तर उद्याही छान अशीच रेसिपी येणार आहे, त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. आणि खूप छान झाले आहे. आता या थोड्या सेट होऊ देते, नंतर बघू. इथं वड्या काढून घेते मी, तर छान निघताय, तर छान झाल्या. तर चला याच पद्धतीने करून बघा. व्हिडिओ रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन आला असेल तर सबस्क्राईब करा. तर बघा किती छान झालं आहे आणि नक्की करून बघा. अजून लाडूची पण रेसिपी येणार आहे. तर चला अशा छान छान रेसिपीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. तर उद्या लाडूची येणार आहे रेसिपी. तर चला तिळाची वडी रेसिपी दिली, आवडली तर लाईक करा. खूप छान झालेलं आहे. तर बघा एवढं एकाच बोटाने तुटताय, खुसखुशीत झालं आहे एकदम. तर थोड्या साहित्यात छान अशी व रेसिपी. तर मी इथं आहे ना खोबरा केस वापरला, तुम्ही शेंगदाणे पण वापरू शकता आणि छान होतात, नक्की करून बघा. तर चला अशा छान छान रेसिपीसाठी चॅनलवर नवीन आला असाल तर सबस्क्राईब करा. तर चला भेटू उद्या अशा छान रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय बाय.